उत्तराखंडमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्यातच विरारमधले सात पर्यटक अडकले आहेत. एकाच कुटुंबातील सात जण अडकलेत. त्यांच्याशी संपर्क होत नसल्यामुळे त्यांचे इतर कुटुंबीय चिंतेत आहेत. उत्तराखंडमध्ये ढगफुटीमुळे पर्यटक अडकलेत. उत्तराखंडमधील गंगोत्री परिसरामध्ये ढगफुटी झाली आहे. अनेक पर्यटक इथे अडकलेत. विरारमधील सात पर्यटक या ठिकाणी अडकलेत. मात्र या सातही जणांचा फोन बंद आहे. त्यांच्यासोबत संपर्क होत नाही असं त्यांचे कुटुंबीय सांगतात. त्यामुळे ते सर्वजण चिंतेत आहेत.
माझे बहीण आणि मेहुणे दीपक कोतकर असे एकूण सात जण एकतीस तारखेला निघाले नाशिकवरनं. आणि ज्या दिवशी हा इन्सिडेंट झाला, तिकडे ढगफुटी झाली, त्या दिवशी सकाळी गंगोत्रीवरनं मला साडेदहाला व्हिडिओ कॉल आला. तर ते पूजा अर्चा चालू होती, ते म्हणे आता इकडचं झालं का आम्ही निघतो. त्याच्यानंतर तर संपर्कच नाही आणि आज तीन दिवस झाले त्यांच्याशी संपर्क होत नाही आहे. आपत्ती व्यवस्थापनाला मी कळवलं, मुख्यमंत्र्यांना कळवलं, त्यांच्याकडनं फक्त एवढंच उत्तर येतं की ते सेफ आहेत. परंतु आमचं जोपर्यंत बोलणं होत नाही किंवा मग आम्हाला काही कळत नाही तोपर्यंत आम्हाला आता जास्त चिंता वाढायला लागली.